आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर शहरातील भूमिगत गटारी साफ करण्यासाठी ठेकेदारानं केलेल्या हलगर्जीपणामुळे दोन तरुणांचा गुदमरून मृत्यू झालाय. गटारीमध्ये गुदमरलेल्या तरुणाला वाचवण्यासाठी गेलेला दुसरा तरुणही यात मृत्युमुखी पडला. गुरुवारी संगमनेर शहरानजीक असलेल्या कोल्हेवाडी रोड परिसरात ही घटना घडली. यामध्ये अतुल रतन पवार वयवर्ष 19, राहणार संजय गांधीनगर, त्याचबरोबर रियाज जावेद पिंजारी राहणार मदिना नगर अशी मयत झालेल्या तरुणांची नावं आहेत. या घटनेनंतर पालिकेला जाग आली असून स्वच्छता निरीक्षक अमजद पठाण यांच्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये रामहरी मोहन कातोरे, त्याचबरोबर निखिल रामहरी कातोरे आणि मुश्ताक बशीर शेख यांच्यावर सदोष मनुष्यवधासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती DYSP Kunal Sonawane यांनी दिली.
काल संगमनेर शहर येथे कोल्हेवाडी रोडला गटाराची सफाई करताना दोन तरुण आहेत, त्यांचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे नगर परिषद यांच्या प्राधिकृत फिर्यादीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. BNS 105, 125 अ, 125 ब या कलमान्वये 3 आरोपी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, संबंधित जे काही गटर आहे त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री रवींद्र देशमुख यांच्याकडे आहे.
12 जुलै 2021 रोजी RM Katore आणि कंपनी यांनी या भूमिगत गटार योजनेचं काम घेतलं होतं. अद्यापही नगर परिषदेकडे हे काम हस्तांतरित झालेलं नाही. योजनेतील सर्व बाबींची देखभाल आणि दुरुस्तीची जबाबदारी करारनाम्यातील अटी आणि शर्थींसह RM Katore आणि कंपनी यांच्याकडेच असल्याचं सांगितलं गेलंय. या दुर्दैवी घटनेमध्ये दोन तरुणांचा मृत्यू झाल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. ठेकेदारानं मजुरांची काळजी न घेतल्यानं ही दुर्दैवी घटना घडली आहे. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.